कुठे?
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही
फक्त जावईने नातू.
माझा बाबू लय लहान आहे हो.
काळजी करू नका. सापडेल सापडेल. काय किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
बहीण सापडली माझी, जीजू आणि त्यांचा मुलगा नाही सापडत.
ताई,
सापडेल सापडेल बेटा, कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल,
तो खूप छोटा आहे, 5 ते 6 वर्षाचा आहे तो.
शोध कार्य चालू आहे.
त्या बाजूला असू शकतो ना राजा. फोन हरवला असेल, निगेटिव्ह, तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल.
त्यांना सांगा ना आम्हाला दाखवायला, माणसं दाखवायला सांगा ना.
जरूर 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 जरूर. एक काम करा रे, एक काम कर. कोण आहे इथलं?
काय करायचं?
तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा.
चाल.
जावा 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 जावा, हिला घेऊन जा.
चला हो, माझं
बेटा, तुझं नाव काय?
अनुष्का.
अनुष्का काय?
कदम.
कदम. ए, कोण आहे इथे? ओ दादा, कुठे गेले ते माझ्या बरोबर?
हा हा.
हे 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 घेऊन जा.
चला चला.
जावा जावा. ताई, काळजी करू नका, प्रार्थना करत राहा. हा, अधिकारी यांना मदत करा.
छोटा बाबू आहे.
नाही नाही नाही, इथं नाही, दवाखान्यात आहे सगळे.
नाही नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका ताई, तुम्ही काळजी करू नका.
हॉस्पिटलला पाठवले
दाखवा ना प्लीज.
काय सांगू यांना, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊ दे.
मायमर मध्ये पाठवले ते काही, काही पवनाला पाठवले ते आणि काही अथर्वला पाठवले.
दोन तडे गावाला आणले सोबत.
काही काळजी करू नका, ते हॉस्पिटलमध्ये असतील ना बेटा, कशाला निगेटिव्ह विचार करतोय? काळजी कर. ह्यांचं आता नावं कशी कळणार? एक काहीतरी हेल्पलाईन लावा, म्हणजे नावं कळतील. नाही तर लोक कुठे चार चार हॉस्पिटल फिरत बसणार.
नाही नाही, कळवतो लगेच.
हा, कसं ह्यांचं नाव कसं चेक करणार?
मी सगळी माहिती घेतो हॉस्पिटलला
हा, मग थांबा, इथे थांबा. तुमच्यातलं एक मदत करून शोधून देईल त्यांना.
हो हो,
हा, मग इथेच थांबा बेटा, ते मदत करतायत.
तुम्ही इथं स्थानिकच्या इथं तुम्ही
काही काही ताई, प्लीज तुम्ही काळजी करू नका.
काळजी करू नका, आपलं सगळे मदत कार्य सगळे व्यवस्थित आहे.
ते असतील, बरे असतील, समोरच्या बाजूला असतील, कशाला आपण विचार, आपण प्रार्थना करूया. हा,
ते काय होतं, तिकडे जायला रस्ता नसल्यामुळे तिकडून नेले.
हा,
एक्झॅक्टली, तिथूनही नेले असतील, असं काही नाही.
हा,
तुम्ही काही काळजी करू नका, आपण सगळे प्रार्थना करू.
दोन्ही बाजूने ॲम्ब्युलन्स नेले ते, काय काळजी करू, सगळे सुखरूप आहे सगळे.
ओके बेटा, सुखरूप असू शकता, तुम्ही उगाच रडू नका. ते असतील, नक्की असणार. कदाचित त्या बाजूने नेलं असेल, आपल्याला कसं कळणार बेटा? जरूर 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 बेटा, तुम्ही नाव
तुम्ही
आम्हाला माणसं तर दाखवायला सांगा ना कोण
चेक करा प्लीज.
अहो तिकडून नेले ना साहेब, सांगतात की नेले.
तुम्ही थांबा दादा. खूप खूप लोक सुखरूप आहेत, निघाले ताई, घाबरू नका प्लीज, घाबरू नका. हा, प्लीज प्लीज, माझी विनंती आहे बेटा, नक्की सुखरूप असतील, नक्की असतील. हा, तू काळजी करू नको, नक्की
इथं बसा ना तुम्ही.
तिथं हा हा हा
हो, या इथं बसा, या इथे बसा.
तुझा बाबू पण असेल आणि तुझी जिजू पण असेल. हा, ते कदाचित हॉस्पिटलमध्ये आणि फोन पडून गेला असेल ना राजा,
हा, पाण्यात बिण्यात
फोन
म्हणून
पडलाय.
उचलतायत जावई, फोन उचलतायत पण उचलत बोलत नाही.
फोन उचलतो पण आवाज येत नाही पलीकडून.
म्हणजे आहेत, म्हणजे आहेत हॉस्पिटलला.
मग आहे, मग काय, मग घाबरू नका,
अरे म्हणजे उचलतात म्हणजे चांगली बातमी आहे.
फोन उचलतायत पण बोलत नाही कोणी.
व्हॉइस नोटला जातो.
पण माझा बाबू
पाणी
उचललं नाही की व्हॉइस नोटला जातो.
मग घाबरू नका. इथं बसा तुम्ही, चला मी तुम्हाला सांगतो.
नाही नाही, एकदा याचा अर्थ उचलला, फोन वाजतो याचा अर्थ ते सुखरूप ठिकाणी आहे. हा, तुम्ही जरा लोकेट करा, तुम्ही थांबा.
मी घेतो, नाव घेतो तुमचं आणि लगेच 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 नाव.
पोलिसांनी लगेच नावाची आणि एक सीओना सांगा, एक लिस्ट करा, असे लोक किती असतील जे शोधत फिरत असतील, काहीतरी हेल्पलाईन लावून लगेच यंत्रणा लावा.
हा, या, लगेच लगेच करतो,
हा, don't worry, okay बेटा, don't worry, don't worry.
येत आहे इकडे या.
जिजू आणि बेबी बरा असणार, तुम्ही काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका.
लगेच करतो. ताई बसायचं करून घेतो मी.
ताई, इकडे तुमचं नाव वगैरे सांगा. फोन उचलतो म्हणलं होतं.
आराम से रहो, अभी हॉस्पिटल चलो, अभी इधर कुछ मत करो.
तर ही अतिशय दुःखद अशी दृश्य आहेत आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीनं सुप्रिया सुळे इथं गेल्यानंतर या ठिकाणी जे लोक बेपत्ता आहेत त्यांचे नातेवाईक सुप्रिया सुळेंकडे मदतीसाठी आले होते आणि त्यावेळेस हा प्रसंग हेलावून टाकणारा असा प्रसंग आहे. आमचे नातेवाईक जे आहेत, आमचे आप्तेष्ट जे आहेत ते इथं बेपत्ता आहेत असं या ठिकाणी हे नातेवाईक सांगत होते. हात जोडून विनंत्या करत होते, विनवण्या करत होते. सुप्रिया सुळेंनी मग तातडीनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि संबंधितांना तातडीनं मदत करा, हेल्पलाईन नंबर जे आहेत ते जारी करा अशा देखील सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. ही दृश्य आपण बघतोय, अनेक लोक बेपत्ता असल्यामुळे नातेवाईक जे आहेत ते मात्र चिंतेत आहेत आणि आज ही अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. इंद्रायणी नदीवरचा हा पूल, या पुलावरून अनेक लोक या पुलावर होते आणि त्याच वेळेस हा पूल कोसळला आणि या खळाळत्या, या वाहत्या रौद्र रूप धारण केलेल्या नदीमध्ये हा पूल कोसळल्यानंतर सगळे जे लोक होते, जे पर्यटक जे होते ते या नदीत वाहून गेलेत अशी देखील माहिती समोर आलेली आहे. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण बघतोय ही दृश्य, नदी मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाली होती आणि त्याच वेळेस मोठ्या संख्येनं पर्यटक जे आहेत ते पूल कोसळल्यानंतर या नदीपात्रात वाहून गेलेले आहेत, या नदीत वाहून गेलेले आहेत. हा पूल कोसळल्याची ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.